आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत मिश्र डाळीचे मसाले आप्पे कसे बनवायचे. त्याचं परफेक्ट मेजरमेंट मी इथे देणार आहे. मी एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने आपण सर्व मेजरमेंट घेणार आहोत. 2 वाटी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. त्याच वाटीने आपण अर्धा अर्धा वाटी तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि हरभरा डाळ घेणार आहोत. एक्झॅक्ट 2 वाटी तांदूळ आणि तेवढेच मी चारही डाळी तिथे घेतलेल्या आहेत, 2 वाटी. हे सर्व जे काही आपण घेतलेलं आहे ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी डाळी धुवून घेतलेल्या आहेत, त्यानंतर तांदूळही व्यवस्थित धुवून घेणार आहे. इथे मी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. हे सर्व धुवून झाल्यानंतर आपण याला 5 ते 6 तास पाणी टाकून भिजत ठेवणार आहोत. आता 5 तासानंतर मी हे मिश्रण बारीक करण्यासाठी घेतलेलं आहे. डाळी छान भिजलेल्या आहेत आणि तांदूळही व्यवस्थित भिजलेले आहेत. तांदळामध्ये जे काही पाणी होतं ते आपण काढून टाकायचं आहे. डाळीमधलं पाणी आपण डाळ बारीक करण्यासाठी वापरणार आहोत. इथे मी सर्व मिश्रण बारीक करून घेणार आहे. इथं मी दोन्ही मिश्रणे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले होते आणि हे झाल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे जे काही मिश्रण आहे ते एकत्र करून घेऊन एकत्र फेटून घ्यायचं आहे. आता मी याला रात्रभर झाकून ठेवणार आहे. मी हे संध्याकाळी बनवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता सकाळी हे मिश्रण एकदम छान फ्लफी झालेलं होतं आणि एकदम जाळीदार बनलेलं होतं. मी पुन्हा एकदा त्याला हलवून घेणार आहे व्यवस्थित. यानंतर आपण इथे चटणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी ओला नारळ चिरून एक मोठी वाटी घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. ते सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. इथं मी 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि एक तुकडा आल्याचा चिरून घेतलेला आहे. यामध्ये मी 2 चमचे भाजकी डाळ ॲड करणार आहे. त्यानंतर एक मोठा चमचा साखर, आणि त्यानंतर मीठ ॲड करणार आहे अर्धा चमचा. हे सर्व जे मिश्रण आहे ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे पहा, माझं पूर्ण मिश्रण छानपैकी बारीक झालेलं होतं. यानंतर मी चटणीला तडका देणार आहे. तडका देण्यासाठी आपण तडका पॅन गॅसवरती ठेवणार आहोत. त्यानंतर एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि हिंग टाकून घेणार आहोत. आणि हे जे सर्व जे काही मिश्रण आहे ते चटणीवरती टाकून घेऊन त्याला चटणीला छानपैकी तडका देणार आहोत. इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. त्यानंतर आपण आता मसाले आप्पे करण्यासाठी साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. येथे मी एक मोठा तुकडा ओल्या नारळाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. एक गाजर त्याचे छोटे पीस करून घेतलेले आहेत. 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत बारीक, कोथिंबीर, एक मीडियम साईजचा कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण हे जे सर्व साहित्य आहे त्याला एका पॅनमध्ये हलकीशी फोडणी देणार आहोत. हे साहित्य जास्त करपवायचं नाही आपल्याला, फक्त त्याचा जो करकरीतपणा असतो तो घालवायचा आहे. इथे मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, हिंग टाकून घेतलेलं आहे आणि जे काही आपण साहित्य घेतलेलं होतं ते सगळं मी याच्यामध्ये परतून घेणार आहे. याला जास्त परतायचं नाही, बस मी आता गॅस ऑफ केलेला आहे आणि तुम्ही आता पाहू शकता हे माझं. आता आपण जे आप्प्यांसाठी बॅटर बनवलेलं होतं ते आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये जे काही मी साहित्य परतलेलं होतं ते मी त्या बॅटरमध्ये टाकणार आहे. यानंतर जी काही ओली कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे तीही त्यामध्ये टाकणार आहे. हे पूर्ण मी इथे टाकून घेतलेलं आहे. यानंतर आपण इथे अर्धा टीस्पून लाल मिरच पावडर ते मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर 2 चमचे मीठ टाकून घेणार आहे मी इथे.
आता हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे काही आपण मिक्स केलेलं साहित्य आहे ते सर्वत्र व्यवस्थित मिक्स झालेलं पाहिजे. आता मी गॅस ऑन करून त्याच्यावरती आप्पे पॅन ठेवलेला होता आणि आप्पे टाकून घेतलेले होते. झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित आपले आप्पे शिजून निघणार आहेत. 4 ते 5 मिनटं आपण कमी फ्लेमवर झाकण ठेवून हे आप्पे ठेवणार आहोत. तुम्ही इथं पाहू शकता मी वरच्या साईडने ब्रशिंगने याला ऑइल केलेलं आहे. सगळे आप्पे किती छान झालेले आहेत, जाळीदार आणि व्यवस्थित पलटी होत आहेत. जेव्हा आपण आप्पे पॅन ठेवणार आहोत तेव्हाही आपण व्यवस्थित ऑइल करून घ्यायचं आहे आप्पे पॅनला. मी इथे व्हिडिओ फास्ट केल्यामुळे ऑइल लावण्याची जी आप्पे पॅनची स्टेप आहे ती इथे मिस झालेली आहे. तरी आपण जेव्हा आप्पे करणार आहोत तेव्हा पहिला तापल्यानंतर पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व आप्पे करून घेतलेले होते. तुम्ही पाहू शकता अतिशय छान पद्धतीने जाळीदार, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आप्पे तयार झालेले होते.
हे दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत आणि खायलाही तेवढेच चवदार, टेस्टी लागणार आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. बाहेरून आप्पे आणणे विसरून जाल आणि याचप्रमाणे नेहमी आप्पे कराल अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.